जय दत्तगुरु.
जय दत्त गुरु.
कुठून आले?
आम्ही जळगाव धुळ्याचे.
ओके. काय त्रास होता?
आम्हाला इथं
नाव सांगा सर तुमचं पूर्ण.
माझं नाव संतोष रामदास गायकवाड.
ओके. राहणार?
पाचोरा, जिल्हा जळगाव.
ओके. तुमचे किती पेशंट आहेत?
आमचे 6 पेशंट आहेत सर.
6 पेशंट आहे. किती वेळ आहे तुमची 6 पेशंटची?
हे दुसऱ्या वेळ आहे.
दुसरी वेळ आहे.
हो.
किती बरं वाटलं तुमच्या 6 पेशंटला?
आम्हाला पूर्ण 80-90% फरक पडलाय.
80-90% फरक पडला.
हो.
किती फरक पडला ताई बाकी?
आम्हाला पण फरक पडलेला आहे.
हा?
आम्हाला पण 80-90% फरक पडला.
80-90% फरक पडला वडिलांना पण.
हा.
ठीक आहे. दवाखाने काय केलं त्याच्या आधी?
आम्ही भरपूर केलं पण काही फरक नाही पडलं होतं.
2-3 लाख रुपये दवाखान्यात गेले, पण एक बी गुण नाही लागला.
हा. लागलं.
सारखं गोळा चालायचं आईचा.
काय म्हणता?
आईचा दवाखाना भरपूर केला सर.
किती खर्च केला आतापर्यंत?
2-3 लाख आसपास खर्च झाला, जास्तच झाला असेल.
हा, हा.
पण एक बी बरं नाही वाटायचं, सारखे गोळा चालायचं. जसं तुमचा पत्ता सापडला तसं सांगितलं तुमचं, जसं एक चक्कर आला, जागावर 70% फरक पडला. आता दुसरा चक्कर एकदम बरं वाटतं आईला, काही टेन्शन नाही सर.
व्हिडिओमध्ये टाकता येत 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 नाही सर. खरं आहे का ते?
एकदम खरं आहे सर, 100% खरं आहे सर ते.
खरं आहे ना?
हो.
तुमचं एक काय गाव सांगितलं तुमचं?
माझं गाव धुळे जिल्हा, राहणार वरखेडे. हा, धुळे जिल्हा.
धुळे जिल्ह्याच्या पेशंटसाठी काय मेसेज सोडू शकता, काय सांगू शकता त्या पेशंटला नवीन येणाऱ्या?
नवीन येणारा तर जागावर 70-80% फरक पडून जाईल, काही टेन्शन नाही. आईला 3-4 लाख रुपये लावून तरी बरं नाही झालं, पण इथं 2 चक्करमध्ये टकाटक आई चालायचं बी नाही, संडासपर्यंत बी जायचं नाही,
दोन काठे
ओके.
अशी परिस्थिती होती आईची.
सगळ्यांना बरं वाटलं?
सर्वांना बरं वाटले. ओके.
दोन दिवसात दवाखाना, 3 दिवसात दवाखाना.
चालेल. हो. आता ते बाहेरच्या गोळ्या सुद्धा बंद झालेल्या आहे सर दवाखाना. हो हो, फक्त आपले जे दवा देतात ते चालू आहे सर.
चालू आहे.
हो.
ते शुगरचे चालू आहे.
बस, हो, बस बस बस.
आम्हाला भरपूर फरक पडलेला आहे.
ठीक आहे.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद.
Pain Relief Datta Ashram Chondi व अनाथ आश्रम ट्रस्ट चोंडी.
हां.